नमस्कार, Pujyanagari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagari Newsमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ठेकेदारांच्या मनमानीला बांधकाम विभाग ब्रेक लावणार. अनेक ठिकाणचे रस्त्याचे कामे अर्धवट. मुदतीत कामे न करणाऱ्या परंडा तालुक्यातील 26 ठेकेदारांना नोटिसा जारी. ठेकेदारांच्या मनमानीमुळे नागरिकांना सोसावा लागत आहे त्रास. अर्धवट कामाने रस्त्यावर खड्डे, अपघाताची शक्यता, ठेकेदारावर कारवाईची गरज. उपकार्यकारी अभियंता वडगावे काय कारवाई करतात याकडे जिल्ह्याचं लक्ष. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक. आता बातमी विस्ताराने. रस्त्याचे कामे मुदतीत न करणाऱ्या 26 ठेकेदारांना बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या आदेशाने परंडा कार्यालयाने दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी नोटिसा बजावून 100 दिवसात काम पूर्ण करण्याचा आदेश देण्यात आले होते. विनाविलंब कामे पूर्ण करण्यात यावेत, अन्यथा निविदेतील अटी व शर्थीनुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशारा नोटिसीमध्ये देण्यात आला होता. काही ठेकेदारांना 100 दिवसाचा तर काही ठेकेदारांना 200 दिवसाच्या आत काम पूर्ण करण्याचा कालावधी देण्यात आलेला होता. नोटीस देऊन 4 महिन्याचा कालावधी लोटला आहे, मात्र ठेकेदारांनी अद्याप काम पूर्ण केले नाही. बांधकाम विभागाच्या नोटिसीला ठेकेदारांनी केराची टोपली दाखवली आहे. मनमानी करणाऱ्या ठेकेदारावर बांधकाम विभाग काय कारवाई करते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. परंडा येथील उपकार्यकारी अभियंता वडगावे यांनी परंडा येथील पदभार स्वीकारल्यानंतर कार्यालयातील कारभाराला गती येत आहे, तसेच पारदर्शक कारभार होताना दिसत आहे. मुदतीत काम न करणाऱ्या Yashwant construction, Soham construction Paranda, Sunil Kailas Patil Indapur, Siddhakarma construction Pandharpur, Deshmukh and construction Tembhurni, Paikikar construction Barshi, Deshmukh and company Solapur, Medici Ajmera Osmanabad यांच्यासह 26 ठेकेदारांना बांधकाम विभाग परंडा कार्यालयानं नोटीस बजावली आहे. सोहम कन्स्ट्रक्शन परंडा यांना सांगोला पंढरपूर राज्य महामार्गावरील आवार पिंपरी ते तालुका हद्दपर्यंत डांबरीकरणाचं काम देण्यात आलं आहे. दिनांक 1 डिसेंबर 2023 साली कामाचे वर्क ऑर्डर देऊन 12 महिन्यात काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. तर जिल्हा सरहद ते अनाळा वालवड मार्गावरील रस्त्या कामाचं ठेका 3 मार्च 2000 24 रोजी देऊन 12 महिन्यात पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. मात्र ठेकेदारानं दोन्ही कामे पूर्ण केलेली नाही. रस्त्यावर कार्पेट व सिलकोट करण्यात आले नसल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. तर देशमुख अँड कंपनी टेंभुर्णी यांना सांगोला पंढरपूर राज्य मार्गावरील परंडा ते आवार पिंपरीपर्यंत डांबरी रस्ता कामाचा ठेका दिनांक 27 मे 2022 साली देऊन 12 महिन्यात काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. कामाची मुदत संपून 2 वर्ष झाले असताना काम अपूर्ण असून साईड पट्टीचं काम करण्यात आलेलं नाही. रोड लगतच्या मुरमाच्या ढिगाला धडकून एसटीचा अपघात झालेला होता. सुनील कैलास पाटील इंदापूर यांना सोनारी लहुबाई ते ग्रामीण मार्गावरील 3 किलोमीटर डांबरी रस्ता कामाचा ठेका दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी देऊन 12 महिन्यात काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आलेली होती. मात्र ठेकेदारानं काम पूर्ण केलेले नाही. यशवंत कन्स्ट्रक्शन यांना कोळेवाडी जिल्हा सरहद्द मार्गावरील 3.5 किलोमीटर डांबरी रस्त्याचा ठेका देण्यात आला होता. मात्र ठेकेदारानं मुदतीत काम पूर्ण केले नाही. तर पैकीकर कन्स्ट्रक्शन बार्शी यांना परंडा देवगाव सिराळा नालगाव या मार्गावरील 2 किलोमीटर रस्त्याचं काम देण्यात आलं. मात्र ठेकेदार पैकीकर यांनी काम पूर्ण केलेले नाही. देशमुख अँड कंपनी टेंभुर्णी यांना आसू लोणी बावची मार्गावरील 4 किलोमीटर रस्त्याचं काम देण्यात आलं होतं. मात्र ठेकेदारानं काम वेळेत पूर्ण केले नाही. तालुक्यातील अनेक रस्त्याचे कामे पूर्ण करण्यात आले नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. बांधकाम विभागाच्या नोटिसीला केराची टोपली दाखवणाऱ्या ठेकेदारावर नियमानुसार कारवाई करावी अशी मागणी होत आहे. नियमांचं पालन न करणाऱ्या ठेकेदारावर काय कारवाई होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagarinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.